<laughs> डॅडी को देख. मम्मी जाओ ना. उमा, ऑल the best. नमस्कार, गुड इव्हनिंग आणि तुमचं स्वागत आहे आपल्या दुबईच्या सिरीजमध्ये. या बाजूला उमा आहे. Uma, are you ready?
Hi, good evening.
काल आम्ही आलो दुपारी अकरा वाजता, बारा वाजता आणि सर्व मस्त जेवून वगैरे झोपून गेलो ना उमा. हा, अनयाला बघा अजून झोपली. हाय अनया, झाली झोप? झोप झोप. कारण लास्ट टाइम आपण प्लेनमधनं आलेलो ना, म्हणून रात्रभर जागलो होतो, म्हणून आता दुपार पूर्ण झोपून काढले. आणि आज आमचा असा प्लॅनिंग आहे की आपण कुठे जाणार उमा?
दो मरीना क्रूज.
दो दो की डाव?
डाव डाव.
डाव मरीना क्रूज आहे, तिथे जाणार आहोत आणि मस्त डिनर पार्टी एन्जॉय करणार आहे. ती क्रूज खूप बघण्यासारखी आहे आणि दुबईमधला ट्रेडिशनल डान्सही होते ना उमा.
हो.
हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत.
ऑल व्ह्यू ऑफ Dubai बोलू शकतात आपण, असं फिरून फिरून सगळं आपल्याला.
हां, Dubai ग्रुप क्रीकमध्ये ना सर्व काय स नाईट व्ह्यू तुम्हाला बघायला भेटणार आहे.
हा creek.
आणि उमा सकाळपासून नाही तिने भाकरी भाजली, जेवण बनवलंय, काय नाही बनवलं, पण आता चहा बनवते बघा.
I am on vacation. Vacation मध्ये असताना काम नाही करत आपण, तरी मी इथे चहा बनवते.
तरी पण काम करते बघा. वा, आजच्या व्हिडिओमध्ये उमासाठी नक्की लाईक करा.
एक लाईक करा.
हां, आणि उमाच्या आई बाबा बाजूच्या रूममध्ये आहेत, त्यांना पण सांगितलंय सात वाजेपर्यंत रेडी व्हायला ना.
हो, आपल्या गाडी येणार आहे शेअरिंग बेसिसवर.
हां चल अनया, मस्त शॉवरमध्ये गरम गरम पाणी येते, चल आंघोळ कर. नाही मला चाय.
कॉफी की चाय? मग एकदाच करायला लागेल, चहाच म्हणून मग.
हां एकदाच कर, चारदा नको करू. चला अनया पण रेडी झाले. इथे अनयाचे मुत्तशन आणि आमुमा पण रेडी झालेत.
आणि मम्माचा फोटो नाही खिचला म्हणून ती रागवली.
हां, आपली गाडी सात वाजता येणार आहे. खाली जाऊन बसूया की पूल बघायला जाऊया हॉटेलचा?
डेडू, डेडू,
पूल बघायचा?
मम्माचा कोणी फोटो नाही खिचला म्हणून ती तिकडेच राहिली.
हा. आणि मम्मा बघा कुठे राहिली. ये ग, एक फोटोसाठी बघा किती रागवली ती. हा, ये ये ये.
कशी येते बघ धावत.
आली उंबलून माझ्या द्वारी.
माझ्याकडे दे.
हा घे, काढ तिचा फोटो काढ. तुम भी खुश हम भी खुश. आणि आलोय आता पूल वरती, म्हणजे टेरेस वरतीच पूल आहे, तिथेच आलोय. आणि इकडनं व्ह्यू बघा, बापरे. अनया बघ, बुर्ज खलीफा मस्त आहे ना, भारी एकदम व्ह्यू आहे.
आपल्या इकडे आठ वाजलेत आणि इकडे साडेसहा वाजलेत. बुर्ज खलिफा झूम करा. वाह, एक नंबर व्ह्यू. चल अनया, स्विमिंग करायला येणार ना?
हा.
हां, उद्या येऊया आपण.
येऊया ना एक दिन सकाळी.
ओके, चला आता जाऊया ना. क्रूज क्रूज. हा मम्मा, मजा एन्जॉय करताय ना की कंटाळलेत?
हा चला.
पक्का? चलो, सव्वा सात झालेत आणि आपली गाडी आली. ही नाही हा गाडी, नाही तर तुम्हाला वाटेल ही गाडी आहे, पण इकडे बघा मोठा आपला शेअरिंग शेअरिंग गाडी आहे आपली, त्याच्यामध्येच चाललोय. Hello sir, good evening. What's your name? Mohammad. Where are you from? Bangladesh. अरे वा, I recently been to Bangladesh. Nice.
Right.
Anaya, ड्रायव्हरला बघ, सीट येस ना, स्टेअरिंग लेफ्ट हँड ड्राईव्ह आहे, है ना?
इधर देखो.
हा.
आपल्या इंडियामध्ये तिथनं चालवतात ना, इथे बघ, है ना?
हा.
हम्म.
काय आहे हे? मला वाटलं ड्रायव्हर नाही आला अजून.
चला, बसलोय आता गाडीमध्ये. कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, प्रवास करून आता आलोय आपण Dubai हार्बर, जिथनंच आपल्याला क्रूज भेटणार आहे. आणि अनायाला आमच्या भूक लागली, चल लवकरात लवकर जाऊया. आणि क्रूज बघा, बांगलादेशमध्ये गेलेलो तेव्हा अलग क्रूज होत्या. इकडे बघा काहीतरी नवीन. आणि इथे याच बोलतात ना याला उमा? हां, मस्त सर्व काही आहे. चला उतरलोय खाली आणि क्रूज बघा, भरपूर साऱ्या क्रूज आहेत, एकदम लाकडाने बनलेल्या. आणि ही बघा, आणि ही या बाजूला आपली क्रूज आहे. साडेआठचा टायमिंग आहे. This one Unique cruise. Full धमाल करणार आवाज आम्ही. मुत्तशन चाललेत बघा आमचे. वा, अपर डेक आहे आपला, मस्त आहे ना अनया? अनयाला आल्याला पाणी दिलंय बघा. तुम्ही बसा, मी खाली जाऊन येतो. ओके.
राउंड मारणे.
हां, आवडलं ना? मस्त.
अच्छा है ना ये जगह?
हे घे आमरस, घे आमरस. आणि आलोय खालच्या डेकमध्ये. खालचा डेक तर पूर्ण एअर कंडिशनर आहे. इधर खाना मिळताय का? इथे जेवण वगैरे आपला सर्व करणार आहेत. मस्त एकदम अरेंजमेंट आहे. बघायला गेलो तर एकदम वरचा मॉलच एकदम भारी वाटतंय. आणि इथे बघा, इथे पण जेवणाची सोय आहे आपली. चालू झाली आमची गाडी.
आता मज्जा करूया.
तर अनाया बघा मस्त व्ह्यू एन्जॉय करे.
बघूया.
बापरे, नुसतं बिल्डिंगच बिल्डिंग आहे.
तर व्ह्यू बघता बघता मध्ये जेवायला आलोय आणि उमाने बघा पूर्ण सॅलड सॅलड घेतलाय. आता पण नाही जेवणार तू?
जेवते.
जेवतोस ना? आणि त्या अनयाने बघा भात पण घेतलाय.
मला पास्ता पाहिजे.
पास्ता पाहिजे, घे ना मग.
नाही, हात तर पोत.
थांब मी देते. हां बापरे, हे बघा आपले फॉरेनचे मित्र अनयाला पास्ता देतात. Thank you sir. Where are you from?
U S.
U S. बापरे. <laughs> Her dream is to visit U S.
Oh,
Thank you बोल Anaya. What's your good name?
Uh, Daniel.
Danny.
Samosa.
Yeah Danny. आपल्या बॉलिवूडमधला डॅनी दिसलाय बघा. Thank you. आणि ते क्रूज बघा चालले आपले.
समोसा.
समोसा खातेस? अरे वा. पास्ता नाही खाणार?
पास्ता खा.
मस्त एकदम सुंदर नजारा आहे बघा. वा. आणि आपले आच्चन काय घेतलंय? सॅलड. हे डोस्यासारखी रोटी आहे काय? घ्या, खा खा, अनलिमिटेड आहे. मम्मीनी पण घेतलेत बघा मस्त. तर मंडळी या जेवायला प्रॉन्स आहे इकडे, Fish आहे, समोसा आहे, चिकन आहे, गोबी मंचुरियन आहे आणि अनयाने दिलेला पास्ता आहे.
पास्ता आहे,
मस्त ना, एकदम लाईट म्युझिक चालू आहे मागे आणि मस्त एकदम वातावरण आहे.
कस्टर्ड पण आहे,
आवडलं ना? मस्त. जेवण कसं आहे? जेवण पण चांगलं आहे. काय बोलतोय? कस्टर्ड.
कस्टर्ड पण आहे, मस्त एकदम.
हां कस्टर्ड पण आहे. तर मस्त या दुबईच्या ग्रीकमध्ये आता जेवायला. आणि हे डोश्यासारखी रोटी आहे ते काय आहे?
हम्म ते
रोटी आहे ना ही दुबईची? दुबईची रोटी आहे आणि भात पण आहे. चला या जेवायला, मस्तपैकी व्ह्यू एन्जॉय करत जेवूया आज. आणि जेवता जेवताना बघा आकाश पाळणा आलाय. दुबईचा आकाश पाळणा बघा, कधी न बघितलेला. हिला तर गाणं बिणं काय समजत नाही, उगाच हात हलवतोय. आणि मुतशन खांदा हलवतोय.
Move your body.
या ये डैडी को देख. मम्मी जाओ ना, अरे आप भी जाओ. चला आता जेवण वगैरे झालंय, आता आपण थांबलोय. मस्त एक डान्सर येणार आहे लाईटवाला फ्रॉक घेऊन आणि गोल गोल फिरवणार आहे सर्वांना. आणि नाचशील काय तू? नाही नाचणार? अरे नाच ना थोडीशी.
If you hating, you go rest in peace. Once again, I'm on my knee. Outside, then I don't dey free. Say, Konita, check.
Uma, all the best. Uma गेली आता Dance करायला, अनया पण जाणार त्याच्यानंतर. चक्कर येईल चक्कर. ये कसं केलं Dance? रही है. एक नंबर.
काय धमाल Dance केला ना अनया. आणि आलो बघा आता आपण बॅक टू पॅव्हेलियन. कसं वाटला, कशी झाला, कसा झाला प्रवास?
खूप मजा आली. जेवण जेवणची मेजवानी पण खूप छान होती.
खूप मजा झाली, मेजवानी पण आवडली.
हा.
आणि Dance,
Dance तर खूप भारी होता. मम्मा खूप मस्त नाच.
हा हा मम्मा खूप नाचली ना. मम्माला आता चक्कर आली, पाणी पिते तिथे. मम्मा बरी आहेस ना, का पाणी पित बसलीस? चक्कर आली. मम्माची पण इच्छा होती Dance करायची.
हा.
हा मम्मा करणार काय Dance? आजच्यांनी तर फुल एन्जॉय केला, फुल Dance केला, फुल धमाल केली. पैसा वसूल झाला ना, मजा आली ना, जेवण पण आवडला, सर्व काय आवडला. चला आता जाऊया, आलोय आपण परत. ओके गाईस, तर आम्ही आलोय आता घरी परत. चला मजा आली ना अनया, उमा? आता मस्त झोपून जाऊया.
येस,
उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे लवकर उठून. ओके अनया? हां, लवकर झोपायचा, नऊ वाजता उठायचा. बघ नाही तर दुसऱ्या कोणाचा दरवाजा ठोकशील. चलो एन्जॉय किया ना, चलो गुड नाइट. कल सुबह आठ बजे उठो, नऊ बजे रेडी. चला चावीनी उघडा आमची घर. हां खुल जा. चला तर आलोय आता घरी आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर कसा वाटला आपल्या मुत्तशांनी Dance केला तो आणि त्याच्यानंतर उमालनी धमाल Dance केला तो कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
धमाल धमाल.
आणि आजचा व्हिडिओ एन्जॉय केला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. काल रात्रीपासून झोपलो नाही, आता अजून एडिटिंग बाकी आहे, आता एडिटिंग करून झोपतो. म्हणजे कळ म्हणजे उद्या सकाळी दुपारी म्हणजे उद्या दुपारी तुम्हाला व्हिडिओ बघता येईल. हां तर
येस, आणि खूप स्ट्रगल घेते आम्ही हे व्हिडिओ बनवण्यासाठी, तर <laughs> तर नक्कीच like, comment, share.
आम्ही नाही, मी. चला till then take care, bye bye bye.